दुधाला प्रति लिटर पस्तीस रुपये दर, अंमलबजावणी सुरू, मंत्री विखे पाटील यांचे विधानसभेत निवेदन. दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी दुधाला प्रति लिटर तीस रुपये स्थायी भाव आणि शासनाकडून पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. दुधाचे नवीन प्रति लिटर पस्तीस रुपये हा दर एक जुलैपासून लागू झालेला आहे. विद्यार्थ्यांना ऑगस्टपर्यंत गणवेश, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विधानसभेत ग्वाही, प्रत्येकी दोन जोड मिळणार मोफत. छोट्या गुंतवणूकदारांना सरकारचा दिलासा नाहीच, बचत योजनेच्या व्याजदरामध्ये वाढीस नकार. कुठल्या योजनेकरता लाभार्थ्यांना काय दर मिळतोय तुम्ही इथे सविस्तर माहिती बघू शकता. आठ दिवसापासून पाऊस नाही, शेतकऱ्यांची चिंता वाढली. सारकिन्नी परिसरातील चित्र, सोयाबीन तूर पिकाला पसंती. अकोट कृषी उत्पन्न समितीमध्ये शेतमालाला काय दर मिळतोय सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. प्रति क्विंटल किमान व कमाल दर बघा. गहू किमान दर दोन हजार दोनशे ते कमाल दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये, हरभरा सहा हजार शंभर ते सहा हजार सहाशे वीस रुपये, तूर दहा हजार ते अकरा हजार सातशे रुपये, कापूस सात हजार पाचशे पंचावन्न तर आठ हजार एकशे नव्वद रुपये, सोयाबीन तीन हजार आठशे ते चार हजार तीनशे रुपये. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत सुद्धा तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. मुख्यमंत्री शिंदे यांची विधानसभेत घोषणा, भगिनीकडून कोणी पैसे घेतले तर थेट होणार जेल. लाडकी बहीण योजनेची वयोमर्यादा आता साठ वरून पासष्ट वर्ष. तसेच या योजनेसाठी या अगोदर कागदपत्रांसाठी काही अटी देण्यात आलेल्या होत्या, त्यासुद्धा आता सूट देण्यात आलेली आहे. याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटून जाईल किंवा Description मी लिंक देईल, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. लाडकी बहीण योजना, तलाठी, ग्रामपंचायत कार्यालय सेतूवर गर्दी, कागदपत्रे जुळवताना महिलांची दमछाक. वीस लाखांवरील कारची विक्री वाढली, दुचाकी बाजारही सुसाट, सहा महिन्यात साडेपाचशेच्या वर कारची जिल्ह्यात विक्री. अन्नद्रव्याची मिळते अचूक माहिती, पेरणीपूर्वी जिल्ह्यातील चार हजार नऊशे चौवेचाळीस शेतकऱ्यांनी केली शेतीची मृद आरोग्य तपासणी. आता बँक खात्याशी आधार कार्ड जोडा, अन्यथा अनुदान विसरा. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांचे अनुदान आता थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार असल्याने बँक खात्याशी आधार क्रमांक संलग्न असणे अनिवार्य आहे, अन्यथा अनुदान लाभार्थ्याच्या खात्यावर जमा करता येणार नाही. सातबारा कोरा करा, अन्यथा मंत्र्यांना गावबंदी, राजू शेट्टी वसारी येथील झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत दिला इशारा. वाशिममध्ये शेतकऱ्यांचा सर्वाधिक भर सोयाबीन, तूर आणि कपाशीवर, सत्याऐंशी टक्के पेरणी. जिल्ह्यातील चित्र, मूग उडीदाच्या पेरणीचा टक्का वाढेना. बीसी सखींना लाखभर कमिशन, जिल्ह्यातील लाडसावंगीची बीसी सखी ठरली राज्यात प्रथम. मजुरीचे दर वाढले, शेतकऱ्यांकडून यंत्रांचा जुगाड, दोन तासामध्ये एकरभर शेतीची मशागत, बाराशे रुपयांच्या खर्चावर दहा हजारांची बचत. स्वाती हेरकड, ग्राम परिवर्तन हेच रोटरीचे ध्येय, शेतकऱ्यांना पंचवीस गायी, निराधार महिलांना पीठगिरणी वाटप.
महाज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना वीस ऑगस्ट अर्ज करण्याची मुदत. राहण्याची सोय नसली तरी शिक्षण थांबणार नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पालकांचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असू नये. तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर याची सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर देण्यात येईल. तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर आपल्या Description मध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही जॉईन करू शकता. कोल्हापूर जिल्ह्यात सहा महिन्यांत पंधरा हजार रुग्णांवर मोफत उपचार. महात्मा फुले जनआरोग्य योजना सर्व रेशन कार्ड धारकांना लाभ. घरकुल हवंय, दहा जुलैपर्यंत करा अर्ज. एक पॉईंट वीस लाखांचे अनुदान. नवीन घराची उभारणी किंवा जुन्या घराच्या नूतनीकरणासाठी मिळेल लाभ. या योजनेचा लाभ कसा घ्यावा याच्या अधिक माहितीसाठी तुम्ही Description मध्ये दिलेला आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तिथे सर्व माहिती दिलेली आहे. पीक विमा काढण्यासाठी उरले तेरा दिवस, पंधरा जुलैपर्यंत अर्ज करा. तालुका कृषी अधिकारी भगवान गोरडे यांचे शेतकऱ्यांना आवाहन. ज्वारी खरेदीसाठी जिल्ह्यात सुधारित पंच्याहत्तर हजार क्विंटलचे वाढीव टार्गेट. तीन हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल हमीभाव. आतापर्यंत सतरा हजार क्विंटल खरेदी. उलट द्यावा लागतोय पाच टक्के जी एस टी. घरगुती सिलेंडरवर कशाची सबसिडी? कोणत्या सिलेंडरवरती किती टक्के जी एस टी आकारला जातो बघा. घरगुती सिलेंडरवरती पाच टक्के तर व्यावसायिक सिलेंडरवरती अठरा टक्के जी एस टी आकारण्यात येतो. खबरदार, विम्यासाठी एक रुपयांपेक्षा जास्त घ्याल तर शेतकरी सहभाग. सी एस सी केंद्र चालकांना कृषी विभागाची तंबी. शेतीतील सोयाबीन कसेबसे उगवले, रानडुकराच्या कळपाने हिरावून नेले. शेतकऱ्यांच्या अडचणीत भर, दोन एकरातील पिकांचे नुकसान. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. तुम्ही आपला व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात कमेंट करून नक्की सांगा.